हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Rush. Rushच्या मराठीत अर्थ जोराने येणे, धाव घेणे, त्वरेने येणे, जायला लावणे, अविचाराने व घाईने करणे, एकदम धावून जाणे, हल्ला करणे, वेगाने वाहणे, ओघळणे, गर्दी, धांदल, धावपळ, झुंबड किंवा लव्हाळे होत आहे. Rushला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have to rush to catch the train. दुसरा वाक्य आहे, Don't rush to take admission in that college. तिसरा वाक्य आहे, Don't rush to a conclusion. चौथा वाक्य आहे, Traffic is very heavy during the rush hour. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.